उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
शाळा व महाविद्यालयाजवळील शंभर मीटरमधील असणाऱ्या सर्व दारू दुकाने बंद करा, मनसेतर्फे राज्य उत्पादन शुल्क अधीक्षकांना निवेदन. धुळे शहरासह जिल्ह्यातील शाळा व महाविद्यालयाजवळील शंभर मीटरमधील असणाऱ्या बिअर बार, दारू विक्री होणाऱ्या दुकानांवर तात्काळ कारवाई करून सर्व दारू विक्री दुकाने बंद करण्यात यावीत. या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षकांना निवेदन देण्यात आले आहे. सध्या अल्पवयीन तरुणांमध्ये व्यसनाधीनता मोठ्या प्रमाणावर वाढत असल्याचं दिसतंय व या व्यसनाच्या आहारी जाऊन त्यांच्याकडून गुन्हेगारी क्षेत्राकडे वळण्याचे अथवा त्यांच्याकडून नकळत गुन्हे घडण्याचे प्रमाण राज्यभरात मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसत आहेत. यामुळे पालकांमध्ये मोठ्या प्रमाणात चिंतेचं वातावरण आहे. व्यसनाधीनता कमी व्हावी तसेच इतर बेकायदेशीर गोष्टींवर निर्बंध व्हावेत म्हणून शासनाकडून देखील कृती करण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणजे शाळा महाविद्यालय परिसरात दारू विक्री सक्तीने बंद करण्यात यावी. शाळा महाविद्यालय परिसरातील दारू विक्री संदर्भात इतके कठोर कायदे असून देखील धुळे शहरासह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शाळा महाविद्यालयाच्या शंभर मीटर अंतरावर दारू विक्रीची दुकाने राजरोसपणे चालू आहेत. तरी आपणास विनंती आहे की शाळा महाविद्यालय यांचे शैक्षणिक वर्ष सुरू होण्याआधी पंधरा दिवसांच्या आत चौकशी करून शाळा महाविद्यालयापासून शंभर मीटरच्या आतील अंतरावर असणाऱ्या सर्व दारू विक्री करणाऱ्या दुकानांचे स्थलांतर करावे. तसे न केल्यास त्यांचे विक्री परवाने रद्द करावेत. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी तीव्र आंदोलन हाती घेण्यात येईल, असा इशारा या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलाय.
ओ बोल नका हो.
महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे आज अ, मॅडमांना निवेदन देण्यात आलं दारूबंदी विभागांना की धुळे शहरातील ज्याही महाविद्यालयीन शाळा आहे त्यांच्या समोर शंभर मीटर अंतराप्रमाणे जे कोपटा कायदा दोन हजार तीनचा त्याप्रमाणे सहा बच्या क्लॉजप्रमाणे तुम्हाला विकता येत नाही, शंभर मीटरच्या अंतरावर दारूचे दुकान विकता येत नाही. पण धुळ्यामध्ये सर्रासपणे शंभर मीटर काय तर अगदी प- पन्नास आणि तीस मीटरच्या अंतरावर दारू विक्री शाळा महाविद्यालयांपासून चालू आहे, जे प्रथमदर्शी जे जातात त्यांना दिसू शकतं अशा ठिकाणी चालू आहे. तर आम्हाला असं आढळलं की बाबा जर अ, कायदा असून सुद्धा जर या गोष्टीची अंमलबजावणी होत नसेल तर काय चालू आहे? तर आज आम्ही या संदर्भात अ, या विभागाला आम्ही भेटलो, निवेदन दिलंय की या कायद्यान्वये जो दंड आहे तो आपण करावा, दारूचे दुकान बंद करू नका, आम्हाला तिथे जायचं नाही, पण त्यांचं स्थलांतर शंभर मीटरच्या अंतरावर तरी झालं पाहिजे. जर पंधरा वीस दिवसाच्या आत या गोष्टी संदर्भात काही कारवाई झाली नाही तर महाराष्ट्र निर्माण विद्यार्थी सेना ही रस्त्यावर उतरेल. या संदर्भात आम्ही पालकांना पण आवाहन करतो की आपण या संदर्भात या विभागाकडे तक्रारी कराव्या, आम्ही तर केलीच आहे. आणि महिलांच्या सुरक्षे, ज्या विद्यार्थिनी आहेत, त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आम्ही या संदर्भात लवकरात लवकर मोठ्या प्रमाणावर जर कारवाई झाली नाही तर आंदोलन रस्त्यावर उतरू.
यावेळी ॲडव्होकेट प्रसाद देशमुख, गौरव गीते, विठ्ठल पगारे, विकी वाघ, संकेत सोनार, योगेश जोशी, यश एलमामे, तेजस कालवाडे, ऋषिकेश कानकाटे, कल्पेश जगताप, श्याम खैरनार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अजय गर्दे, धुळे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.